वर्ड्री गावात सायंकाळ दैनिक एकता दिपावली विशेषांकाचे प्रकाशन. वार्ताहरांकडून ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक व मित्रपरिवाराला विशेषांकाचे वितरण. वर्ड्री प्रतिनिधी. वर्ड्री गावात सायंकाळ दैनिक एकता या वृत्तपत्राचा दिपावली विशेषांक प्रकाशन सोहळा आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडला. यावेळी एकता वृत्तपत्राचे वार्ताहर यांनी गावातील ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक तसेच मित्रपरिवार यांना दीपावली विशेषांक देऊन प्रकाशन संपन्न केले. याप्रसंगी उपस्थित नागरिकांनी एकता वृत्तपत्राच्या कार्याची प्रशंसा करत सांगितले की, एकता हे वृत्तपत्र, यूट्यूब चॅनल नेहमी स्थानिक बातम्यांना न्याय देत लोकांच्या समस्यांना वाचा फोडते. दीपावली विशेषांकातून स्थानिक लेखन, प्रेरणादायी कथा आणि समाजातील सकारात्मक कार्यांचे दर्शन घडते. कार्यक्रमादरम्यान ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. सर्वांनी एकमेकांना दीपावलीच्या शुभेच्छा देत एकतेच्या कार्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. वर्ड्री गावात सायंकाळ दैनिक एकता दीपावली विशेषांकाचे प्रकाशन. वार्ताहरांकडून ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक व मित्रपरिवाराला विशेषांकाचे वितरण. वर्ड्री प्रतिनिधी. वर्ड्री गावात सायंकाळ दैनिक एकता या वृत्तपत्राचा दीपावली विशेषांक प्रकाशन सोहळा आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडला. यावेळी एकता वृत्तपत्राचे वार्ताहर यांनी गावातील ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक तसेच मित्रपरिवार यांना दीपावली विशेषांक देऊन प्रकाशन संपन्न केले. याप्रसंगी उपस्थित नागरिकांनी एकता वृत्तपत्राच्या कार्याची प्रशंसा करत सांगितले की, एकता हे वृत्तपत्र, यूट्यूब चॅनल नेहमी स्थानिक बातम्यांना न्याय देत लोकांच्या समस्यांना वाचा फोडते. दीपावली विशेषांकातून स्थानिक लेखन, प्रेरणादायी कथा आणि समाजातील सकारात्मक कार्यांचे दर्शन घडते. कार्यक्रमादरम्यान ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. सर्वांनी एकमेकांना दीपावलीच्या शुभेच्छा देत एकतेच्या कार्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.